व सरकार ग्रुप रोहिणी यांचा हुकमी एक्का आणि त्यासोबत पळाला आई भवानी माता प्रसन्न प्रमोद भाऊ गणेशपूर यांचा सुंदर सुंदर अशी लढत झाली आणि सुंदर अशा लढतीमध्ये निकाल घेतला समाधान ड्रायव्हर गणेशपूर यांनी.
बोरकुंडचे सरपंच बाळासाहेब भाऊ बदाने यांच्या हस्ते या गाडीचं गट पारितोषिक देण्यात येते. गट क्रमांक 5 वर धावलेली गाडी तास क्रमांक 2चा निकाल. या गाडीला गट पारितोषिक बोरकुंडचे सरपंच बाळासाहेब भाऊ बदाने यांच्या हस्ते गट पारितोषिक देण्यात येते. भाऊ लाईव्ह चेक कर दीपक भाऊ, बंद झालं म्हणे परत.
बघा बैलाला सुद्धा माहिती आपल्या मालकिनीचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त इथं बैल पळायला आणला होता आणि तो मान बैलांनी सुद्धा ठेवला. जळगाव जिल्ह्यातील पहिला महिलाचा मान घेतला सौभाग्यवती सोनालीताई किरण बोराडे,
अनिल शेठ बोराडे
सोनालीताई अनिल बोराडे यांच्या वाढदिवसानिमित्त सरचे स्वागत आहे आपलं पण.
पैलवान
सोडा गट क्रमांक 6 सोडाचा 1 ला श्री गणेशाय नमः प्रसन्न,
गाडी पुढे घ्या निकालाला आणि गट पारितोषिक स्टेजवर घ्या, स्टेजवर सरपंच जाते.
1 ला श्री गणेशा प्रसन्न. रुपेश ड्रायव्हर मयूर जाधव यांचा काळीज बक्याडॉन आणि रुपेश मोहिते यांचा लकी. 2 ला रुकडोबा प्रसन्न साई वाघ यांचा बाजी आणि पिंपराडकरांचा नाचाबाई. 3 ला चांग सुलतान प्रसन्न समर्थक सार्थक यांचा सिकंदर आणि भद्रामारुती प्रसन्न राजवीर सूर्यवंशी यांचा चिक्या.
सोडा नाना गट क्रमांक 6 सोडा.
4 ला आई रेणुकामाता प्रसन्न सौभाग्यवती खुशीताई शुभम पाटील चाळीसगाव व प्रभू ग्रुप चाळीसगाव यांचा चिमण्या शेठ आणि त्यासोबत पळणारे साई अमृत दुग्धालय कन्नड बाळूभाऊ दाभाडे अविनाश भाऊ चव्हाण यांचा शिवा आणि 5 ला पळणारे आई कानबाई माता प्रसन्न मसवेकरांचा स्पीड किंग बादशाह आणि जलवाबाई हा या मैदानाचा गट क्रमांक.
ओ पब्लिक बाहेर या दादा समोरचे. ओ ब्लॅक शर्ट थोडं बाहेर या बॅरिकेडच्या. ओ बॅरिकेडच्या बाहेर या, बॅरिकेडच्या बाहेर या.
हो मधनं चून तंबाखू चोळू त्यांना रे, जरा राखीव तासचा वापर करा.
ओ दाबा आयोजक ती राखी दादा पब्लिक मागे दाबा तिकडं. ओ आयोजक तिकडं तिकडं दाबा होती समोरची पब्लिक दाबा आयोजक.
पुढे या गाडा मालकीन, पुढे या तुम्ही.
एका बैलाच्या मालकीन सोनालीताई बोराडे तसेच नियोजनचे बादशाह अजय भाऊ, मुजीत दादा, आपण स्टेजवर यायचं आहे, आपला गटपातचा मान घ्यायचा आहे.
इकडं इकडं या पैलवान स्टेजकडे या. मॅडम तुम्ही पण स्टेजकडे या. गट पारितोषिक या. अन्सार, अजय भाऊ, मुकेश भाऊ.
सोनालीताई वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. अशाच नेहमी गुलालात असो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
एका बैलाच्या मालकीन सोनाली बोराडे, तुम्हाला जन्मदिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आई जगदंबा आपणास उदंड आयुष्य देऊ अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना.
ओ अन्सार भाई जरा आगे आओ ना यार, पुढं सरका ना. ते आपले सुट्टी मेकर, प्रसिद्ध सुट्टी मेकर मोजित दादा, तसेच अन्सार भाई
वसीम सेठ
आणि वशीम भाई.
सोडा नाना, गट क्रमांक 6 सोडा.
16 गट क्रमांक 6 सोळाचा आहे, 6 मध्ये 5 गाड्या पळणार आहे.
गट क्रमांक 6, तास क्रमांक 1.
वाचला वाचला वाचले.
आयोजक तिराकी पब्लिक दाबा मांग, दाबा हो आयोजक.
तीनची गाडी कोणती विजेता आहे?
सोडा नाना, गट क्रमांक 6 सोडा. झेंडापंच गती घ्या, फार उशीर झालेला आहे. सुटला सुंदर असा गट क्रमांक 6 सुटला.
सुटला यामध्ये आता गट क्रमांक 7 सुटला, 6 सुटला. 6 मध्ये 4 गाड्या पळताय, 4 गाड्यामध्ये एक गाडी बाद झाली आणि 3च गाड्या पळताय. 3 गाड्यांमध्ये सुंदर असा निर्वाध वर्चस्व, सुंदर अशी गाडी पळते. इकडं बाजीबाई आणि नाचाबाईची सुंदर अशी लढत लढत, निर्वाध वर्चस्व, जीवन ड्रायव्हर डांबुर्णीकर.
जीवन पैलवान डांबोनीकरांचा निर्वाध वर्चस्व. गट क्रमांक 6 व पिंपरी आटकरांचा नाचाबाई. डावीला पळाला तो.
सोळागड क्रमांक 7 सोडायचा आहे. 7 मध्ये 1ला भानुदास माळी बोरकोंड यांचा बारक्या आणि ती चक्रधर स्वामी प्रसन्न मनोज पाटील यांचा गरुडा. 2ला भद्रा मारुती प्रसन्न रुद्राक्ष परदेशी भानगाव सचिन सर एरंडोल यांचा बलम आणि चित्र्या ग्रुप भडगाव यांचा पब्लिक किंग चित्र्या 4x4. 2ला प्रमोद जाधव यांचा रायबा शेठ आणि बुरा शेठ यांचा पिस्टन तांबोळेकर. 4ला आई कालिका माता प्रसन्न कृष्णा फॅन्स क्लब शिंदाड यांचा आदत किंग आणि प्रेम ड्रायव्हर यांचा रतन. 5ला हिंद केसरी सरकार ग्रुप रोहिणी यांचा हिंद केसरी सरकार आणि चंपावती माता प्रसन्न फौजी ग्रुप चापानेर यांचा पब्लिकचा भिताड पिंट्या शेठ. हा या महिन्याचा गट क्रमांक 7 सुटण्यासाठी 7. अरे ते काय मधी
अ अ मधी अ राग काळ्या सोडून आलेले राखीव तासाचा वापर करा पब्लिक. अ लाल शेठ तुम्ही पण राखीव तासावर उभे असलेले या मागे या 6 नंबरच्या तासावरचे. अ दादा भूमोलवर बोलणार आहे. अ आयोजक नाना थांबून घ्या जरासं पाहुणे मंडळींचा. नाना थांबून घ्या. गट क्रमांक 7. हो नाना थांबून घ्या. गट क्रमांक 6 वर धावलेली गाडी बाजीबाई आणि चिक्या वाल्मिक भाऊ यांच्याकडून जीवन पैलवान यांना 500 रुपये पारितोषिक, त्यांनी तिकडेच घ्यावं. नाना थांबा बरं, सोडू नका गट अजून 2 मिनिटं थांबा.
माननीय आमदार साहेब.
आमचे लाडके भाऊ शशिकांत तांबे उर्फ भांडकशी. या हो ओ पब्लिक, तुम्ही आयोजक दाबा, एवढी पब्लिक बॅरिकेडच्या बाहेर दाबा. नाना नारळ फोडाचा कार्यक्रम चालू आहे, थोडा थांबून घ्या. आयोजक थोडी घाई करा, खाली गट उभा आहे. मालकांकडे द्या बरं.
गाडा मालक लक्ष द्या. अहो गटपासला विशिष्ट प्रकारची बोर नंदाळेकरांनी मस्त अशी ढाल दिली. गटपास झाला की आपली ढाल घ्यायची.
या मैदान मोकळा करा पब्लिक. अ आयोजक मैदान मोकळा करा. सोडा नाना, गट क्रमांक 7 सोडा. या मंडळी बाहेर या, मैदान मोकळा करा. सुटतोय खालून सुंदर असा गट क्रमांक 7 सुटतोय. या नंदाळेकर, खूप सुंदर असं नियोजन चालू आहे. थोडं मान ठेवा आणि बॅरिकेडच्या बाहेर या. लोक लाईव्ह बघताय.
गट क्रमांकाचा मानकरी. मैदान मोकळं झालं. फौजी साहेब जरा आपण खांद्यावर हात काढा, कमरेवर हात काढून मागे सरकायचंय. आपला बैल शिस्तीचा बादशाह आहे अशी ओळख आहे.
सोडा नाना.
मुंबईत जाऊन सुद्धा धुमाकूळ घालून आलाय. आज बघू धुळे जिल्ह्यात काय करतो आपला बैल.
अ फौजी साहेब त्यांना बाहेर घ्या, दोघींना उभे ते. अ फौजी साहेब तुमच्या मागचे.
नाना काय होतंय खाली?
सोडा नाना, गट क्रमांक सुंदर असा 7 सोडा. 7 मध्ये 5 गाड्या, 5 गाड्या, 5 ड्रायव्हर, 10 बैलांचा पस करणार लागणार. सोडा.
आठवण द्या बघ मला, ही आठवण.
निकाल पुकारतो ना आपण, तेव्हा आपण रिप्लाय येतो का? पहिले रिप्लाय पूर्ण पाहून घ्यायचा, मग पुकारत बसायचं. काय काही काही
सोनभाऊ तुम्ही मांगा या, तुम्ही या, तुम्ही गाडा मालक आहेत, कमिटी सदस्य, या मांग या. कसं आहे तुम्हाला कोणी बोलायला आम्हाला ते पटणार नाही हो. आणि आयोजक ही जर पब्लिक तुम्ही उठवली तर फार छान काम होईल बरं का. मागच्या वर्षी आपल्या मैदानात फार असं दुखापत झालेली आहे.
आयोजकांना हात जोडून विनंती आहे, भगवी टोपीचा मान आहे, ज्याला टोपी आहे, ज्याला डोकं आहे त्याला टोपी दिली आहे आणि डोक्याचा वापर करून शिस्तीचं पालन करा. मैदान पार झालं पाहिजे, नाही तर मागच्या वर्षी याच मैदानामध्ये किती लोक दाबल्या गेले ते सर्वांना माहिती आहे.
हो पुरी पब्लिक बॅरिकेडच्या बाहेर काढा ना आयोजक.
राहू द्या, जाऊ द्या मामाश्री, ज्याचा हात मोडल त्याच्याच गळात पडल.
नाना नाना घरी बायको पण गाळ्या देती मग राडम्या गायता मैदान मा कसाले गायता. दाबा आयोजक पुढची पब्लिक मागा दाबा हो, बैल दाबतात पुढे येऊन सण जरा बैलांचा भान ठेवा.
सोडा नाना, निशाणवर करा, सोडा लवकर. एकाचा विचार करत गेला तर बाकीचे किती गट सोडायचे आपल्याला अजून.
राकेश भाऊ
सोडा गट क्रमांक 7 सोडून घ्या लवकर. 1 ला बारक्या आणि गरुडा, 2 ला भोलम आणि चित्र्या, 3 ला बुरा आणि पिस्टन, 5 ला प्रेम ड्रायव्हर आणि रत्न्या, 5 ला सरकार आणि पिंट्या. हा यामध्ये गट क्रमांक 7 सोडण्यासाठी सज्ज होतोय.
7ला 5 गाड्या, 5 ड्रायव्हर, 10 बैल. सोडा नाना गट क्रमांक 7 सोडा. झेंडा पंच थोडी गाई काढा.
ओ पंच कमिटी 5 लोक खाली बघा. ओ ओ पंच, अरे 5 लोक खाली पाठवा, गाड्या झोपाला लावा त्यांना. 5 लोक तास पंच म्हणून खाली पाठवा.
5 पाठवा नाही 4 पाठवा, आपण गाड्या पटक्यात झुपा लावा, थोडी घाई करायला लावा.
कलियुग आहे कलियुग. पहिले जुना माणूस गावरान खायचा, आता हायब्रेड खायला लागला. हायब्रेड खाऊन खाऊन हायब्रेड वागायला लागला. पूर्वी बैलाला काठी लागायची मारायला, आता तसं राहिलं नाही. 4 पायाचा प्राणी सुधारला, परंतु 2 पायाच्या प्राण्याला आज काठीची वापर होतोय.
नाना बरेच मैदान आम्ही खाली बघितले, मी स्वतः बऱ्याच मैदानात खाली तास पंच होतो. बैल लागतो पण माणूस लवकर लागत नाही. माणसाला सांगून सांगून फार
ओ चेतन, शुभम, 8 सुटतो 8.
झेंडा पंच पण तास पंच जाम होतो. शेखर भाऊ पब्लिक मागला बा पुढची.
नाना गट कितवा सुटतोय, कमीत कमी फोन करत जा. दुसरे फोन करतात मग आम्हाला सांगतात 7वा नाही 8वा आहे म्हणून.
शेखर भाऊ तिकडं पण तिकडचे राखीव तास बघा, तिकडचे फेका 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 फेका.